हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दीप अमावस्या आणि आपण संध्याकाळची दीप अमावस्येची पूजा करत आहे. सर्व दिवे मी इथं घासून घेतलेले आहेत, समया ते घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि खूप छान असं इथं पूजा मांडलेली आहे. तर तुमच्याकडे दीप अमावस्येचं काय काय असते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दीप प्रज्वलित करून घेऊ आपण, छान असं दिवे लावून घेऊया. तर म्हणलं चला, आज खूप दिवस झाला व्हिडिओ आपला आलेला नाही आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. तर आज गुरुपुष्यामृत पण आहे बरं का, त्यामुळे हे व्हायले दिवे. तर अगरबत्तीने सगळे दिवे लावून घेत आहे मी आता. बघा, आमची दिवे तर आता सगळे झालेले आहेत बऱ्यापैकी लावून. इथं मी फुलवाती घेतलेल्या आहेत, जे मी तुपामध्ये फुलवाती हे केलेले आहेत, भिजवलेले आहेत, ते पण लावलेले आहेत आणि आपल्या तेलाच्या पण लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय.
स्टार्ट.
तर बघू शकताय आपली दीप अमावस्या कशी झालेली आहे. तर खूप छान पद्धतीने माझ्या मुलीने इथं डेकोरेट केलं होतं मी कामाला जाऊन येईपर्यंत, आणि फुलं वगैरे असे मस्त ठेवलेले आहेत. तर तुपाच्या पण फुलवाती लावलेल्या आहेत आणि तेलाच्या पण लावलेल्या आहेत, दोन्ही पण लावलेल्या आहेत. तर आता आपण इथं देवाचं नामस्मरण करून घेऊया. जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज की जय, सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाळ श्रीकृष्ण भगवान की जय, गोपाळ श्रीकृष्ण भगवान की जय. रमा विघ्न करोमि देव सर्व कार्येषु शुभ सर्वदा. देवा श्री गणेशाय नमः, देवा श्री गणेशाय नमः. शंभो शिवशंकराय नमो नमः, शंभो शिवशंकराय नमो नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद माता मुकडी गळारी कारुण्य सिंधू भवदुपारी तुझवीन शंभो मज कोण तारी. आई लक्ष्मी माता की जय, आई लक्ष्मी माता की जय, अन्नपूर्णा माता की जय, आई अन्नपूर्णा माता की जय. चिवरी चायचं चांगलं, आई चिवरी चायचं चांगलं, आई वरवडे शांबाबाईचं उद उद, आई वरवडे शांबाबाईचं उद उद. मसोबाच्या नावाने चांगलं, मसोबाच्या नावाने चांगलं. सर्व देवांना नमस्ते नमस्ते नमस्ते. ओम नमो चैतन्य कुलदेवताय नमो, ओम नमो चैतन्य कुलदेवताय नमो, ओम नमो चैतन्य कुलदेवताय नमो, ओम नमो चैतन्य कुलदेवताय नमो. नमस्ते नमस्ते सर्व गौरी नारायणी नमोस्तुते.
तर तुम्ही बघू शकता, इथं छान असं साखरेचं नैवेद्य दाखवलेलं आहे देवाला. आणि आज आहे आमोशा, तर आमोशाचं नारळ वगैरे वाढवायचं आहे आता. दादा, नारळ बघू शकता. आता हे नारळ वाढून घ्यायचं आपल्याला. पाणी लय निघालं राव, आता कसं आहे?
स्टार्ट.
नारळ एकदम कवळा निघालेला आहे आणि पाणी भरपूर निघाले नारळामध्ये. लय पाणी निघाले.
हा, पहिला भरलाय.
तर बघा, आज जेवणासाठी काय बनवलेलं आहे. वरण आहे इथं, फ्लावर बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी आणि चपात्या. स्वामींचं ताट आहे इथं आणि इथं छोट कडला आहे ना, मीठ लावलेलं आहे स्वामींच्या ताटाला आणि भात पण आहे ताटाला. तर या जेवायला पटकन. आता सानवी आमची
ताट.
सानवी आता नैवेद्य दाखवणार आहे. स्वामींचं ताट इथं भरलेलं आहे आणि बघा, चिप्स आणलेले आहेत.
कोणाला?
मला आणले, मला आवडत.